प्रभाग क्रमांक 22 मधील बीजेपीच्या उमेदवारांचा नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात. नाशिक महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2024 भारतीय जनता पार्टी पक्षाचे नयना घोलप अ गट, मनीषा अमित जाधव ब गट, सुनीता उत्तम कथोळे क गट, शुभम प्रकाश गोहाड यांनी पिंपळगाव खांब येथील मारुती मंदिरापासून आपल्या प्रचाराचे नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली. यावेळी निवडणूक रिंगणात उतरलेल्या उमेदवारांनी आपले मत व्यक्त केले.
सर्वात पहिले सर्वांना जय श्रीराम. काल जसं आम्ही सुरुवात केली प्रचाराचा, नारळ पिंपळगाव खांबमधून आम्ही सुरुवात केली, त्याच्यामध्ये आम्हाला नारी शक्तीचा जो जोर दिसलाय, तसाच आता आम्हाला वडनेर तुम्हाला या गावातून सुद्धा नारी शक्तीचा जोर दिसणार आहे. आणि आमच्या चारही उमेदवारांना नारी शक्तीचा जोर काय आहे हा या 10 दिवसात तुम्हाला सर्वांना कळेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही मतदार नाही तर आम्ही माणुसकी कमवलेली आहे आणि या 15 तारखेला याचा नक्कीच आम्हाला चांगला प्रतिसाद भेटेल. याच्याबद्दल धन्यवाद.
काल आम्ही पिंपळगाव खांब इथं आम्ही प्रचाराचं काल नारळ फोडलं आणि चारही उमेदवार श्यामभाऊ गोवट असेल, मनीषाताई जाधव असेल, नयनाताई घोलप असेल आणि सगळे महिला वर्ग, पुरुष वर्ग, सगळ्या माझ्या बांधव, ज्येष्ठ नागरिक, आम्ही हा खूप म्हणजे काल आम्ही एक प्रचाराचं नारळ फोडून सगळं पिंपळगाव हा पूर्ण भाग घेऊन आणि आज वडनेरमध्ये नारळ फोडून ही प्रचाराची आपण आज सुरुवात करणार आहोत. आणि जास्तीत जास्त कमी वेळ भेटल्यामुळं आम्हाला आज प्रचार दुसरी फेरी कशी होईल हे आमच्या डोक्यात आहे आणि एवढा प्रचार पूर्ण होऊन तिसऱ्या फेरीपर्यंत यायची हे आहे. एवढंच बोलते आणि थांबते.
रायाच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करते आणि आज आमच्या प्रचाराचा दुसरा दिवस आहे. आम्ही काल पिंपळगाव येथे प्रचाराचं नारळ वाढवून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तरी आमचे सर्व नगरसेवक, आम्ही सर्व प्रभागातील जनतेचे आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि प्रभागातील जनतेचा आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे, कारण की प्रभागातील जनतेची आशीर्वाद हीच खरी आमची ताकद आहे आणि आमचा आमचं कमळ हे आमच्या प्रभाग 22मध्ये आम्ही नक्की फुलू असं या ठिकाणी ग्वाही देते. आणि आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाने आमच्यावर जी विश्वास म्हणून आम्हाला चौघांनाही जी उमेदवारी दिलेली आहे, तर नक्की आम्ही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आम्ही जनतेचे आशीर्वाद घेऊन आज आम्ही पुढे चाललो आहोत आणि यश आमच्या पदरी पडेल अशी आम्हाला मनापासून खात्री आहे.
खऱ्या अर्थाने आपण जर बघत असाल, नाशिक मनपा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झाली असताना भारतीय जनता पार्टीने प्रभाग 22 मध्ये एक नाही, दोन नाही तर तीन तीन लाडकी बहिणींचा समावेश करून हा महिला सबलीकरणावर एक जोर देण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याला प्रभागातील नागरिक उदंड प्रतिसाद देत आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल वडनेर आपला पिंपळगाव खांब या परिसरात प्रचार करत असताना एक मतदारांच्या भावनेतून एक भावना एक उमटत आहे की देशात मोदी, राज्यात मोदी आणि महापालिकेतही मोदी आणि प्रभाग 22 मध्ये मोदीजी असा सर्व एकंदरीत मतदारांनी निर्धार केला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून 15 तारखेला भारतीय जनता पार्टीचे आमचे चारही उमेदवार मनीषाताई जाधव असतील, सुनीताताई कोठळे असेल, नयनाताई घोलप असेल आणि मी श्याम गौड या सर्वांना सभागृहात पाठवण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी केला आहे आणि उदंड असा प्रतिसाद सर्व भागात फिरत असताना मिळत आहे. 8 वर्षात म्हणजे काही इथल्या लोकप्रतिनिधींनी इथल्या स्थानिक जो विकासाच्या नावाखाली जो भकासपणा केला आहे त्याला जनता नक्कीच 15 तारखेला धडा शिकवेल. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 22मध्ये नागरिकांकडूनही चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.